बघा मित्रांनो, घरकुल योजनेच्या अंतर्गत आता महत्त्वपूर्ण अपडेट सर्वांसाठी आलेली आहे. बघा, घरकुलमध्ये आता तुम्हाला अडीच लाख रुपये मिळणार आहे. ग्रामीण असो किंवा शहरी भाग असो, सर्वांना आता अडीच लाख रुपये मिळणार. आता त्यासाठी कोणते इथं पात्र असणार नागरिक आणि त्यासाठी कोणाला अर्ज करता येणार आहे, त्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे आणि कसा तुम्हाला अर्ज करायचा आहे, संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. कारण की बघा, घरकुलसाठी आता महत्त्वपूर्ण अपडेट इथं सरकारने सांगितलेली आहे की बघा, आधी एक लाख तीस हजार रुपये तुम्हाला घरकुलसाठी मिळत होते, त्यामधनं घरकुल बनत नव्हतं. आता सरकारने यासाठी आता महत्त्वपूर्ण इथं निर्णय घेतलेला आहे. त्या निर्णयाच्या अंतर्गत आता सर्व नागरिकांना अडीच लाखापर्यंत घरकुल मिळणार. तुम्ही आधी घरकुल घेतलं असेल तरी तुम्हाला घरकुल मिळणार आहे. त्यासाठी अप्लाय कसं करायचं संपूर्ण सविस्तर माहिती सांगतो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, राज्यातील प्रधानमंत्री awas yojana ग्रामीणच्या अंतर्गत घरकुलच्या लाभार्थ्यांना पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून अतिरिक्त तुम्हाला आता पन्नास हजार रुपये अनुदान देखील मिळणार आहे. तर अनुदानासाठी आता तुम्हाला कोणते डॉक्युमेंट लागणार आहे, अर्ज कसा करायचा, तुम्ही आधी घरकुलचा लाभ घेतला असेल तरी तुम्हाला पन्नास हजार रुपये तुमच्या बँकेच्या खात्यावरती मिळणार आहे. तर नक्की तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत पाहावं लागणार आहे, तरच मी तुम्हाला संपूर्ण सविस्तर माहिती समजणार आहे. बघा, आता पन्नास हजार रुपये अनुदान देण्याचं त्यांनी मंजुरी देण्यात आलेली आहे. चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचा जी आर सुद्धा राज्य शासनाने काढला होता. ही योजना राबवण्याची मंजुरी त्यांनी दिली. मित्रांनो, याच्याच अंतर्गत आता घोषणा झाली आणि जी आर सुद्धा आला, परंतु हे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये दिलं जाणार आहे. अतिरिक्त अनुदान आलेले नव्हते आणि हेच अतिरिक्त अनुदान वितरण करण्यासाठीच आता राज्य शासनाच्या माध्यमातून हालचाली सुरू केलेल्या आहे. आता हालचाली सुरू केल्यानंतर आता लगेच अनुदान खात्यात येणार का आणि काढायचं कसं, इथं तुम्हाला फॉर्म कसा भरावा लागणार आहे आणि हे अनुदान मिळवण्यासाठी कोणती इथं पात्रता असणार आहे तिथं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं जाणार आहे. शेवटपर्यंत नक्की बघा. बघा मित्रांनो, पन्नास हजार रुपये अनुदान कोणत्या नागरिकांना मिळणार आहे, ज्यांना आधी बघा एक लाख तीस हजाराचा तुम्ही घरकुलसाठी लाभ घेतला असेल त्यांनाही मिळणार आणि तुम्ही घरकुलचा लाभ घेतला नसेल तरीही तुम्हाला मिळणार. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघून तुमची पात्रता तुम्हाला चेक करावं लागणार आहे आणि अर्ज कसा करायचा हे तुम्हाला माहीत करून घ्यायचं आहे, जेणेकरून पन्नास हजार रुपये अनुदान तुमच्या खात्यावरती देखील मिळणार. बघा, तुमच्याकडे फक्त आधार कार्ड असणे अत्यंत आवश्यक असणार आहे, त्याच्या माध्यमातून तुम्हाला हे पन्नास हजार रुपये अनुदान मिळणार आहे. बघा, आता हे कशा प्रकारचे वितरण केलं जाणार आहे सर्व आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. कारण की बघा, दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्राम विकास विभागाचे तीन जी आर काढण्यात आलेले आहे. आता सर्वसाधारण प्रवर्ग, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या तिन्ही प्रवर्गातील लाभार्थ्यांना घरकुल योजनेच्या अंतर्गत राज्य शासनाच्या माध्यमातून इथं दिलं जाणारं अतिरिक्त अनुदान हे वितरण करण्यासाठीचं लेखाशीर्ष उडवण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. आता बऱ्याच इथं जणांना लेखाशीर्ष माहिती नसेल, कुठल्या योजनेचं अनुदान वगैरे वितरण करण्यासाठीचा इथं खर्चाचा जो काही ताळमेळ ठेवला जातो या याच्या अंतर्गत इथं अकाउंटमध्ये इथं त्यांच्या जे काही पैसे वितरण होतं त्याला बघा लेखा शीर्षक असतो, त्याच्या अंतर्गत मागणी केली जाते. वित्त विभागाच्या माध्यमातून त्यांच्यासाठी हे निधी दिला जातो आणि एखाद्या बाबतीवरील इथं होणारा खर्च जमा आणि त्याच्यावरती झालेला खर्च हे संपूर्ण माहिती तुम्हाला सांगतो. इथं फॉर्म कसा भरायचा, तुम्हाला पैसे कसे मिळणार, त्यासाठी तुम्हाला फॉर्म इथं अर्ज कुठं करावा लागणार आहे, मोबाईलवरती तुम्ही अर्ज करू शकणार आहे का, डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
परंतु चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून सर्व योजनांची माहिती सर्वात अगोदर तुम्हाला भेटत राहणार. तर बघा, याच्या अंतर्गत आता मागणी केली जाईल, याच्या अंतर्गत निधी वितरित केला जाईल आणि या लेखा शीर्षकाच्या अंतर्गत आलेल्या निधीच्या माध्यमातून हे अनुदान वितरित केलं जाणार आहे. आता हे लेखा शीर्षक निर्माण झालं, याच्या अंतर्गत आता पुढे वित्त विभागाची मागणी केली जाईल. लेखा शीर्षा अंतर्गत आता अनुदान कसं दिलं जाणार आहे बऱ्याच जणांना आणखीन माहिती नाही. याच्या अंतर्गत दिला जाणारा पन्नास हजारांची इथं फोड करणारी आलेली जे काही अनुदान असणार आहे, तो लाभार्थ्यांना घरकुलसाठी पात्र होत आहे, अशा लाभार्थ्यांना पी एम इथं सूर्यघर योजनेच्या अंतर्गत इथं घरावरील सोलर बसवण्यासाठी त्यांच्या खात्यावरती आणखीन एक नवीन योजनेच्या अंतर्गत त्यांना हे पैसे मिळणार आहे. बघा, आता जसं की स्मार्ट जर या स्मार्ट योजनेच्या अंतर्गत किंवा प्रधानमंत्री सूर्यघर योजनेच्या अंतर्गत जर घरासमोर तुम्हाला सोलर बसवायचं असेल तर या लाभार्थ्यांना हे पैसे पन्नास हजार रुपये अनुदान दिलं जाणार आहे. आता बघा, या अनुदानापैकी पंधरा हजार रुपये अनुदान इथं सोलर बसवण्यासाठी तुम्हाला पूरक अनुदान दिलं जाणार आहे आणि हे उर्वरित पस्तीस हजार रुपयापर्यंत अनुदान लाभार्थ्यांच्या घरकुलाच्या इथं बांधकामासाठी दिलं जाणार आहे. अशा प्रकारे पस्तीस हजार आणि सोलरसाठी पंधरा हजार एकत्र मिळून तुम्हाला पन्नास हजार रुपये तुमच्या खात्यावरती देण्याचं सरकारने ठरवलेलं आहे. आता बघा मित्रांनो, लेखा शीर्ष बनण्यात आलेले याच्या अंतर्गत पुढे मागणी केली जाईल. मागणी केल्यानंतर याच्यासाठीचा निधी हा निवडणुकीच्या आचारसंहिता संपल्यानंतरच वितरित केला जाणार आहे. आता आचारसंहितामध्ये अशा प्रकारचा लेखा शीर्षक अंतर्गत किंवा अशा प्रकारचा डायरेक्ट बेनिफिट निधी वितरण केला जाऊ शकत नाही. हा निधी निवडणुकीच्या आचारसंहिता संपल्यानंतर वितरित केला जाणार. परंतु इथं करण्यासाठी आवश्यकता जे काही तुम्हाला लागणार आहे, तुम्ही घरकुलसाठी पात्र असलेला पाहिजे, तुम्ही घरकुल घेतलेला असायला पाहिजे आणि बघा, तुम्ही सोलर घरसाठी अर्ज केला नसेल तरी चालणार आहे, परंतु घरकुलसाठी जर का तुम्ही अर्ज केला असेल, जे बँक अकाउंट तुम्ही जोडलं असेल त्यावरतीच तुम्हाला पैसे मिळणार आहे. तुम्ही एक लाख तीस हजाराची घरकुल स्कीममध्ये तुम्ही फायदा घेतलेला असेल, अडीच लाखाच्या घरकुल स्कीमचा फायदा तुम्ही घेतलेला असेल, कुठल्याही घरकुल योजनेचा तुम्ही फायदा घेतलेला असेल तर तुमच्या त्याच बँकेच्या अकाउंटवरती पैसे तुम्हाला मिळणार आहे. बघा मित्रांनो, साधारणपणे आता नोव्हेंबर महिना सुरू आहे, जानेवारीपर्यंत किंवा फेब्रुवारी एकतीस जानेवारीपर्यंत निवडणुकीच्या आचारसंहिता इथं कार्यकाल पुढे इथं कालावधी जाऊ शकतो. आता यानंतर जे काही इथं निवडणुकी पार पडणार आहे, आचारसंहिता संपल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. तुम्ही घरकुल घेतलं असेल तर तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच इतर योजनांची माहिती सर्वात अगोदर जर का तुम्हाला पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील मित्रांनो. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.